नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये आपल्याला पाहायला मिळणार आहे, अर्जुन स्वतः ऑफिसला जाण्यासाठी रेडी झालेला असतो तेव्हा त्याच्या लक्षात येतं की जो शर्ट त्याने घातलेला असतो त्या शर्टचं बटनच निघालेलं असतं. हे हे पाहून तो म्हणतो की आता बहुतेक मला शर्ट चेंज करावं लागणार आहे. सायली म्हणते की तुमची बायको इथे या रूममध्ये असताना तुम्हाला शर्ट चेंज करायची काय गरज आहे, असं म्हणत तिने रूममध्ये असणारा सुई आणि धागा घेऊन अर्जुनच्या शर्टचं जे निघालेलं बटन असतं ते ती जॉईन करून देत असते आणि त्या बटनाला धागे घेऊन तिने ते बटन जोडत असते. या दोघांमध्ये होणाऱ्या हळवार स्पर्शाचे रोमॅन्टिक क्षण आपल्याला पाहायला मिळणार आहेत. सायली जेव्हा शर्टचं बटन लावत असते तेव्हा अर्जुन खूप रोमॅन्टिक होतो आणि तिचे पुढे येणारे केस सायलीचे हळवार अगदी अलगदपणे मागे सारतो आणि हे सर्व क्षण अनुभवत सायली देखील प्रफुल्लित झालेली असते. तिला देखील खूप आनंद झालेला असतो आणि दोघे एकमेकांकडे पाहत हसत असतात. दुसरीकडे आपण पाहत आहोत की प्रिया घाईघाईमध्ये बाहेर चाललेली असते. कल्पना तिला विचारते, अगं भर दुपारी तू कुठे निघाली आहेस? यानंतर प्रिया म्हणते की अहो, तुमच्या धाकट्या सुनेचे जे काही लीगल नोटिसेस आलेले आहे त्याचं उत्तर मला द्यावंच लागणार आहे आणि तुमच्या धाकट्या सुनेला असं हे तुमच्या मुलामुळे जावंच लागणार आहे. अर्जुन म्हणतो की yes yes be on time, म्हणजे खूप जर उशीर झाला तर मी अटक वॉरंट देखील तुम्हाला पाठवू शकतो, असं उत्तर अर्जुनने तिला दिलेलं असतं. कारण की तिची सायकोलॉजीसमोर सायकोलॉजीसमोर तिची तपासणी होणार असते की सिरियसली ती खरं बोलत आहे की खोटं बोलत आहे. या सर्व गोष्टींचा छडा आज होणार आहे आणि प्रेक्षकांनो, आपण तर खूपच वाट पाहत आहोत की प्रियाचं पितळ कधी उघडं पडणार आहे आणि तिला अटक कधी होणार आहे आणि मधुभाऊंची सुटका कधी होणार आहे. हे सर्व सस्पेन्स आपल्याला येणाऱ्या भागामध्ये पाहण्या पाहायला मिळणार आहेत.